आज के इस बहुत महत्वपूर्ण कार्यक्रम में मेरे साथ मंच पर उपस्थित मेरे मित्र और महाराष्ट्र के सम्माननीय मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस जी, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री और जिन्होंने शिवसेना कौन सी असली है इसका परिचय सबको करा दिया है, ऐसे श्री एकनाथ शिंदे जी.
एकनाथ शिंदेंचा परिचय amit shahपेक्षा आम्हाला जास्त आहे. आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना असं म्हणणं म्हणजे अमेरिकेत जो रिपब्लिकन पक्ष आहे तो रामदास आठवल्यांचा आहे असं म्हणण्यासारखं आहे. बरं, अमेरिकेत एक रिपब्लिकन पार्टी आहे, म्हणजे ट्रम्प त्याच पक्षाचे, तर तो अमेरिकेतला रिपब्लिकन पक्ष हा इथे रामदास आठवले जो त्यांच्या सरकारमध्ये आहे तो त्यांचा पक्ष असं म्हणण्यास amit shahकडे फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. महाराष्ट्र amit shah मुंबईमध्ये येतात, महाराष्ट्रात येतात आणि अशा प्रकारची विधानं करतात ती महाराष्ट्राच्या अस्मितेवरची खपली काढण्यासाठी, महाराष्ट्राच्या जखमेवर, महाराष्ट्राच्या मराठी माणसाची जी त्यांनी एकजूट फोडण्याचा प्रयत्न केला त्या जखमेवर amit shah इथे मीठ चोळण्यासाठी येतात. आणि मला दुःख वाटतंय की त्यांच्या अवतीभोवतीची बेईमान मराठी माणसं त्यांच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवतात. amit shahनी काल पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला. amit shahनी काल अशा प्रकारचं वक्तव्य करून पुन्हा एकदा मराठी एकजुटीचा अपमान केला, मराठी माणसाचा अपमान केला. eknath shinde यांची शिवसेना हा जो गट आहे हा amit shahच्या मालकीचा गट आहे आणि शिंदेने ते वारंवार सिद्ध केलं आहे की आम्ही amit shahचे त्यांच्या गटानं असं अनेकदा स्पष्ट केलं आहे की आम्ही amit shahचे बुटचाटे आहोत. त्याच्यामुळे amit shah अशा प्रकारची वक्तव्य करत असतील आणि इतकं करून सुद्धा शिवसेना उभी आहे, हे त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे amit shahचं, हे amit shahचं फ्रस्ट्रेशन आहे. इतके प्रयत्न करून सुद्धा आणि तुम्ही महाराष्ट्राला काय सिद्ध केलं, एकनाथ शिंदेने काय सिद्ध केलं, काय काय सिद्ध का केलं? एकनाथ शिंदे यांची ओळख हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री, बरं का, पूर्वी लिंबू टिंबू होते, दोन डेप्युटी सीएम आहेत, हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री आहेत आणि बहुतेक शहा सुद्धा त्यातलेच आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे.